व्हिडिओमध्ये मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर एक जागरूक नागरिक असाल आणि तुमच्यासुद्धा गावामध्ये ग्रामपंचायतीमार्फत कामं होत नसतील किंवा कामे रखडलेली असतील तर या व्हिडिओमध्ये दिलेले पुढील 5 प्रश्न समजून घ्या आणि त्याच्याबद्दल माहिती घ्या आणि ते प्रश्न तुमच्या ग्रामसेवकांना, तुमच्या सरपंचांना आवर्जून विचारा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, गावाच्या विकासासाठी आलेला निधी कुठे आणि कसा वापरला जातो? तर निधी कुठून येतो? 15वा वित्त आयोग, राज्य वित्त आयोग, स्वच्छ भारत मिशन, जलजीवन मिशन अशा अनेक योजनांमधून गावासाठी निधी येत असतो. हा निधी रस्ते, नाले, पाणी पुरवठा, लाईट, शाळा, अंगणवाडी अशा कामांसाठी वापरणे अपेक्षित असते. तरी वरील प्रश्नाशी संबंधित नागरिकांचे जे हक्क आहेत ते खालीलप्रमाणे आहेत. कामाचा अंदाजपत्रक पाहणे, खर्चाचा तपशील मागणे आणि कामाची गुणवत्ता तपासणे. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2 आहे, पाणी, रस्ते, वीज व स्वच्छतेसाठी पुढील 5 वर्षाचा आराखडा आहे का? तर या प्रश्नासंबंधित आधी थोडी माहिती पाहूया. प्रत्येक ग्रामपंचायतीने ग्राम विकास आराखडा म्हणजेच GPDP तयार करणे बंधनकारक असते. यात पुढील 5 वर्षाची कोणती कामे होणार आहेत याचा स्पष्ट उल्लेख केलेला असतो. आता या प्रश्नासंबंधित नागरिकांचे जे हक्क आहेत ते काय आहेत ते पुढीलप्रमाणे आहेत. पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी सोय, सिमेंट रस्ते, कचरा व्यवस्थापन, सोलार लाईट इत्यादीचे नियोजन विचारणे. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक तिसरा हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. गावातील युवकांसाठी रोजगार व प्रशिक्षणाबाबत ग्रामपंचायत काय करते? सरपंच व ग्रामपंचायत युवकांसाठी खालील योजनांशी गावाला जोडू शकतात. मनरेगा, कौशल्य विकास योजना, स्वयंरोजगार किंवा बचत गट, कृषीपूरक व्यवसाय ज्याच्यामध्ये डेअरी किंवा पोल्ट्री या व्यवसायांचा समावेश असतो. या व्यवसायांमुळे गावातील युवकांना फायदा होणार आहे. तो फायदा म्हणजे गावातच रोजगार निर्मिती होईल, स्थलांतर कमी होईल आणि युवकांना आर्थिक स्थैर्य मिळेल. तर मित्रांनो, प्रश्न चौथा आणि अतिशय महत्त्वाचा, ग्रामसभेचे निर्णय म्हणजेच ग्रामसभेमध्ये घेतलेले निर्णय किती अंमलात येतात? ग्रामसभा हा लोकशाहीचा कणा आहे. ग्रामसभेत घेतलेले ठराव ग्रामपंचायतीने अंमलात आणणे ही ग्रामपंचायतीची कायदेशीर जबाबदारी आहे. तर मित्रांनो, प्रश्न पाचवा आणि शेवटचा, नागरिकांच्या तक्रारीचे निवारण कसे होते? या प्रश्नासंबंधित थोडीशी माहिती म्हणजेच प्रत्येक ग्रामपंचायतीत तक्रार नोंदवही, अर्जपेटी, ऑनलाईन तक्रार व्यवस्था जर तुमच्याकडे नेटवर्कची सुविधा असेल तर असणे गरजेचे आहे. या प्रश्नासंबंधित नागरिकांचे जे हक्क आहेत किंवा नागरिकांनी काय पाहिलं पाहिजे हे पुढीलप्रमाणे.
तक्रार नोंद म्हणजेच तुम्ही जर तक्रार करत असाल तर ती तक्रार नोंद केलेली आहे का हे पाहणं हा नागरिकांचा अधिकार आहे. तक्रार जी केलेली आहे त्या तक्रारीची कारवाई निश्चित वेळेत होते का हे पाहणे हा नागरिकांचा अधिकार आहे आणि त्याच्या संबंधित लेखी उत्तर ग्रामपंचायतीने दिलेले आहे का हे सुद्धा पाहणे या नागरिकांचा अधिकार आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.